सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही जण हद्द ओलांडत आहेत. गुन्हेगारी डायलॉग, धमकी देणारी भाषा आणि हिंसाचाराचे नाटकी प्रदर्शन हे सगळं रील्समध्ये करून काही तरुण तर काही तरुणी आता पोलिसांच्या जाळ्यात सापडत आहेत. नाशिक पोलिसांनी आता दोन मुलींवर कारवाई करत सोशल मीडियावर गुन्हेगारीचा ग्लॅमर थांबवण्याचा निर्धार केलाय. हे नाशिक आहे भावा, तू इज्जत दिली तर इज्जत मिळेल, नाही दिली तर तुझी डेड बॉडी थेट सिव्हिलमध्ये भेटेल, हा संवाद सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय. पण डायलॉग देणं आणि कायदा तोडणं यामध्ये फरक असतो. तो फरक न कळल्याने या दोन तरुणी आता स्वतः पोलिसांच्या चौकशीत आहेत. नाशिक पोलिसांनी या दोन्ही तरुणींचा शोध घेत ताब्यात घेतलाय. त्यांच्यावर गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देणारा मजकूर तयार केल्याचा आरोप आहे. गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी भाषेत रील्स बनवणाऱ्या तरुणांवर कारवाई सुरू आहे आणि आता महिलांनाही त्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलाय. हे नाशिक आहे भावा असं म्हणत धमकी दिली होती, पण आता त्याच नाशिक पोलिसांनी खरी खाकी ताकद दाखवली आहे. हे नाशिक आहे भावा असं म्हणत धमकी दिली होती, पण आता त्याच नाशिक पोलिसांनी कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा असं म्हणवून घेत मुलींना ताब्यात घेतलाय आणि ही घटना म्हणजे सोशल मीडियावर प्रसिद्धीची भुरळ.